6 मेगाहर्ट्सवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. सकाळचे 10:58 झालेली आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपुर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. औद्योगिक जमिनीचा वापर करायचा असल्यास त्यासाठी बिगर शेती NA परवानगी आवश्यक असणार नाही. याकरता महाराष्ट्र जमीन महसूल संहितेत बदल करण्यात येणार आहे. भारत सरकारच्या उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभागाच्या व्यापार सुलभता ईज ऑफ डुईंग बिझनेस या महत्वाकांक्षी उपक्रमाचा भाग म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वीज योजनेचं काम मार्च 2027 पर्यंत पूर्ण होईल आणि राज्यभरातल्या सर्व शेतकऱ्यांना लागणारा 16,000 मेगावॅट वीज पुरवठा दिवसा केला जाईल, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय. शेतकऱ्यांना मोफत मिळणारी ही वीज राज्य सरकारला 3 रुपये प्रति युनिट दरानं मिळणार आहे. पुढची 5 वर्ष विजेचे दर कमी करून घरगुती आणि औद्योगिक वीज ग्राहकांना याचा लाभ दिला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या सर्व अकृषी विद्यापीठांमध्ये विद्यार्थी हितासाठी कॅरी ऑन योजना लागू करण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय घेऊन विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षेची संधी देण्यासाठी विद्यापीठांच्या पातळीवर एकसमानता ठेवावी, अशी सूचना उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. काल मंत्रालयात यासंदर्भातल्या बैठकीत ते बोलत होते. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्रानं सर्वाधिक 82 पदकांची कमाई केली आहे. त्यात 16 सुवर्ण, 35 रौप्य आणि 31 कांस्य पदकांचा समावेश आहे. सर्वाधिक सुवर्ण पदक जिंकून कर्नाटक पहिल्या, सेना दल दुसऱ्या तर महाराष्ट्र तिसऱ्या स्थानावर आहे. भारत आणि इंग्लंड दरम्यान 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज नागपूरच्या VCA Jamtha स्टेडियमवर रंगणार आहे. दुपारी 1:30 वाजता सामन्याला सुरुवात होईल. त्यासाठी वाहतूक पोलिसांनी काटेकोर नियोजन केलं असून स्टेडियमपासून 1 किलोमीटर अंतरावर वाहनतळ राहणार आहे. स्टेडियमवर 2000 पोलिसांचा बंदोबस्त देखील राहणार आहे. सामना संपल्यावर वर्धा मार्गावर वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी वाहतूक शाखेनं नियोजन केलं असून जवळपास 600 पोलीस कर्मचारी 0 मैल चौक ते जामठा स्टेडियमपर्यंत तैनात राहणार आहे. वाहतूक शाखेनं डिजिटल मॅपसुद्धा जारी केला आहे. याशिवाय जामठा स्टेडियमवरील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी 5 ड्रोन सज्ज ठेवले आहे. क्रिकेटच्या चाहत्यांच्या सोयीसाठी महामेट्रोनं आज रात्री 11:30 वाजेपर्यंत आपली सेवा सुरू ठेवण्याचा निर्णय देखील घेतलाय. शेवटची गाडी खापरी मेट्रो स्टेशनवरून 11:30 वाजता सुटेल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.